मी हो बाजूला.
नाही नाही, नका घेऊ. नका हो.
आ?
ब्लॉक आहे, ब्लॉक.
व्हिडिओ.
आम्ही संघाचे सगळ्या बसलो तिथं. आता आवरलंय, नाश्त्याची तयारी चालली. नाश्ता करायचा आणि निघायचं आहे का? बोला ना काहीतरी, तुम्ही बडबडे आहेत.
मग वाटणी घेते बडबडीत म्हणायची.
आता मला दबाव आला एक.
डबा आला.
त्यांना मायासाठी आमची मागची माया आहे ना, तिला अशी सवय, मी लय हसते तिला. ती ना वावरात खुरपाय बसली का. आता आम्ही आमच्या शेतात खुरपायला बसलोय आणि आता ही आमची शेती स्वतःची आहे, आता आम्ही ते पेरलेलं आहे. मला तर अशी हसायला येते. हो, नका घेऊ व्हिडिओ.
यांची पण गंमत येते कधी कधी, त्यांनी का करतात ना.
ते नाही नाही, त्याच्यामुळेच मी म्हणलं सेम आमची ती माया आहे ना मागची, तिची सासू एक दिवस खुरपीत होती, म्हणले आमच्या आत्याला विठुरायाची ओढ लागली आणि ते बसले ते जुन्या पद्धतीचा उखाणा घेत, झालं सुरू.
चला, अशीच हशा मजा करीत 4-5 दिवस कस तरी कटायचे आहे की नाही?
कसे तरी नाही काटायचे, चांगले काटायचे. विठुरायाला चाललोय.
चांगले कटायचे ना?
जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल. आमचा नमस्कार तुम्हाला आणि आमच्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब.
हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि झाला पहिल्या दिवसाचा दिंडी प्रवास चालू. तर आता आलो देवीच्या दर्शनाला, करमाळ्यातल्या देवीच्या दर्शन घेऊन जायचं आता. आंघोळ्या बिंगोळ्या करून, नाश्ता बिष्टा सगळं आवरून चाललोय आता. तर अजून वाटत चालतोय, देवीपाशी नाही गेलो.
तर तिथं खूप आवाज येत होता गाड्यांचा काही दिंडीचा काही, त्याच्यामुळे मी व्हॉइस कॉलवर घेतलं. तर आता आम्ही करमाळ्याच्या देवीच्या दर्शनाला निघालो होतो. पोहे नाश्ता झाला होता, चहा बी झाला होता तिथंच, चहा पोहे.
तर बघा हे
तर आंघोळ्या बिंगोळ्या तिथूनच करून निघालो आणि डायरेक्ट मग करमाळ्याच्या देवीत जायचं ठरलं होतं.
काय काकी हे? हा
आणि कसं आहे इथे बघा देवीची अलीकडेच कसं विठ्ठलाचं हे केले, किती छान केले ते.
काय मामा हे?
तिथं कुणी पण उभं राहून फोटो काढताय, आम्ही पण काढले आणि छान वाटलं तिथं डोंगर ते एकदम म्हणजे असे भारी वाटलं ना.
हा,
त्याने तुळस घेऊन पण फोटो काढला आणि प्राजक्ताचा मामा फोटो काढीत येत सगळ्यांचेच.
कॅमेरा आहे.
माझा ब्लॉग चालू होता, तर मी त्यांचे सगळ्यांचं होऊन दिल्यानंतर मी घेतलं, काढला एक फोटो काढायला लावला त्यांना, पण ते माझ्या ब्लॉगमध्ये नाही आला, कारण मामाने कॅमेरा उतारला. ते मस्त ब्लॉगरच आहेत, पण त्यांना हे दुई मोबाईल संग धरता नाही आले. ते ब्लॉगर आहेत हे उभा राहिले ते, आणि महाराज पण तेच दिंडीचे.
तर रील स्टार भरपूर आहे त्याच्यात, कारण 2-3 आमच्या दिंडीत रील स्टार त्याच्यामुळं मोबाईल धरायला एवढं काही हे नाही वाटत, कोणी पण घेतं, कोणाची रील्स काढितं. आणि त्या अगोदर माझ्यासोबत घरात बोलत होत्या, त्या पण रील स्टारच आहेत. तर आता प्राजक्तान ते उभा राहिल्यात आणि त्यांचं झाल्यावर मी पण गेलते तिथं फोटो काढायला, पण माझा नेमकं ब्लॉग होता आणि कॅमेरा त्यांनी उलटा धरला, मग ते व्यवस्थित आला नाही तर मी कट केला, तो नाही टाकला याच्यात.
हा मामी हा दरी
ते बाबाला
मामाने त्यांच्या तोंडात कॅमेरा धरलेला आहे.
चालूच आहे.
त्यांना त्यांच्या डोक्यातच नाही आलं ब्लॉग चालू आहे म्हणून. तर चाललो आता देवीकडं. तर सगळे आले तर बघते तर.
बोला ना काहीतरी, बोला ना काहीतरी. महाराज करते त्यांचं पण चॅनल आहे, टाकतात ते पण गवळणी. वाटाणे दिंड्या चालल्या.
टाकायचं म्हणलं तुझ्या बसलं तेवढं करून घ्यावं.
टाकळीची दिंडी इथं. तिकडे गेलं नाही म्हटले ना, तिथं गप्पा मारल्या.
असं हा, म्हणजे त्यांची पाहुणे
आहेत. म्हणजे आपल्या टाकळीची मारुती टाकळीची.
हा,
त्या ओळखीचे ते दरवर्षी
मारुती मारुती लिंबेला हनुमान.
मारुती लिंगाचं.
कुठं आलो हनुमान? त्यात हनुमान टाकळी का म्हणलं नाही नाही.
मी पुढे चालते, मागे असं फक्त 2 मिनिट. हा.
कुठे आहे का
बाबाचं म्हणा पळायचं नाही पुढं. हा देव बाप्पाला. हा चला चला. हो फोटो चला की.
तर करमाळ्याच्या देवीपाशी दर्शन घेतलं आणि तिथं महादेव आणि ते खूप छान होतं, बघायला पण खूप छान आहे. कारण करमाळ्याच्या देवीचं दरवेळेस दर्शन होतंच. याच्यात पंढरपूरला जाताना येताना कधीतरी होतच असतो दरवेळेस. आणि मग प्राजक्ताने घेतला माझा तिला थोडासा, तिच्या हातात दिला होता कॅमेरा, पण तिला अजून एवढी सवय नाही असल्यामुळं जरा व्यवस्थित घेता नाही आला, पण घेतला तिने. आणि नंतर मग बाहेर आलो. तर बाहेर काय चाललं होतं, फुगडे खेळायचं धिंगाणा. तर मग सगळ्यांनीच खेळले उडी उडी थोडं थोडं. आता नेमकं आहे ना मी इथं जेवणाच्या ठिकाणी वेटिंगला बसलेली आहे, त्याच्यामुळं बारीक आवाजात बोलते. तर इथं आम्हाला खेळायची होती फुगडी.
बस बस
<laughs> तर इथं पोरी खेळासाठी जोडीदार बघत होता आणि मग प्राजक्ताने घेतला.
बस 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 बस. तर चला, असा झाला आजचा ब्लॉग. आता इथंच बंद करते. पुढच्या ब्लॉगमध्ये पुढचा प्रवास दाखवला जाईल. तोपर्यंत बाय. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
स्वर्ग मृत्यू पाताळ यांचा मंडप घातला हो.
मंडप घातला हो.
स्वर्ग मृत्यू पाताळ यांचा मंडप घातला हो.
पाताळ यांचा मंडप घातला.
चारी वेदाचा ग बाई फुलवरा बांधला हो.
चारी वेदाचा ग बाई फुलवरा बांधला.
शास्त्र पुराणे अनुवादिती तुझा गोंधळ मांडला हो.
शास्त्र पुराणे अनुवादिती तुझा.
खाली पण पायऱ्या होत्या तळापर्यंत. लोक असं पाय बी धुत्या ना, त्याच्यासाठी बंदी केलेली आहे आता. पहिले सगळं उघडं होतं. वरून त्या धाबावरून उडी खाल्ली होती तिने. ती धाव दिसते का तिकडं? तिथून उडी खाल्ली होती.
देवीनी.
हा, त्या आरची शूटिंग घेताना.
हा.
हा, तोवर इथवर पाणी होतं.
कोणती पिक्चर मध्ये?
हा.
तर चला मित्रांनो, हा आपला छोटासा ब्लॉग. तर ब्लॉग आवडला तर एक लाईक नक्की करा.